लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
निळवंडे पाट कृती समिती, संगमनेर अकोले तालुक्यातील लाभधारक शेतकरी, खासदार भाऊसाहेब वाकचौरे आणि पाटबंधारे विभागाचे अभियंता यांच्या उपस्थितीमध्ये बैठक पार पडली. निळवंडे धरणातून आगामी सुटणारं आवर्तन या विषयावर या बैठकीत चर्चा झाली आहे. शेतकऱ्यांचे अजूनही काही प्रश्न प्रलंबित आहेत. चाऱ्यांची कामं अपुरी आहेत. अशा स्थितीमध्ये 2023मध्ये पाणी सोडल्यानं शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालं होतं. त्यांना त्वरित भरपाई मिळावी अशी ही मागणी शेतकऱ्यांनी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांच्याकडे केली आहे. 182 गावातील लाभधारक शेतकऱ्यांना उन्हाळ्यामध्ये आवर्तन मिळावं, पिण्यासाठी पाणी मिळावं अशी मागणी पाटकृती समितीनं केली आहे. दुष्काळी भागातील जनतेला पिण्याचं पाणी मिळावं, ते दारू कारखान्यांना देऊ नये, अन्यथा हायकोर्टामध्ये अधिकाऱ्यांना खेचू असा इशाराही पाटकृती समितीनं दिलाय. या बैठकीत अनेक शेतकऱ्यांनी पाटबंधारे विभाग यांच्या तक्रारींचा पाढा वाचलाय. संबंधित अधिकारी यांना काही प्रश्न सोडवण्यासाठी 15 दिवसांची मुदत दिली गेली आहे, अन्यथा रस्त्यावर उतरून जाब विचारू असा इशारा खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी दिलाय.
निळवंडे डावा आणि उजवा कालव्याच्या संबंधानं या भागातील जे जे काही प्रश्न आहेत, निळवंडे का डावा उजवा कालवा समिती समिती शब्दाचा तुमचा सर हा कृती समितीच्या वतीनं आणि अनेक शेतकरी या ठिकाणी व्यक्तिगत हजर राहून डावा उजव्या कालव्याचे जे काही अधिकारी आहेत त्यांच्याशी या ठिकाणी चर्चा करण्यासाठी बैठक आयोजित केलेली होती. त्या बैठकीमध्ये प्रामुख्यतः जे कालव्यांचं अस्तारीकरण चालू आहे आणि त्यामुळे अनेक या अस्तारीकरणामुळे जे काही अकोले तालुक्यामध्ये काही प्रश्न निर्माण झालेले आहेत, प्रमुखतः म्हाळादेवी असेल, सुगाव असेल किंवा कळस असेल, या संबंधाने चर्चा झाली.
किंवा या हस्तांतरीकरणाबाबत जिथे शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन हस्तांतरीकरण झालं पाहिजे अशा प्रकारची देखील मागणी या ठिकाणी करण्यात आली. पोटचाऱ्यांचाही प्रश्न जो आहे त्या पोटचाऱ्यांच्या संबंधाने चर्चा झाली. जी पाईपलाईनच्या बाबत जी व्यवस्था म्हणजे बंद पाईपनी पाणी नेण्याबद्दलची जी काही चर्चा आहे, जी योजना आहे, त्याच्या संबंधाने सर्व शेतकऱ्यांनी कालवा समितीच्या सर्वच पदाधिकाऱ्यांनी, कृती समितीने या ठिकाणी चर्चा केलेली आहे. प्रमुखतः जी काही तळी आहेत ही तळी भरण्याचं काम देखील काही ठिकाणी भरली गेली, काही ठिकाणी भरली नाही गेली, त्या संबंधाने चर्चा झालेली आहे. प्रमुखतः अनेक ठिकाणी ज्यावेळेला पहिल्यांदा आणि दुसऱ्यांदा जे पाणी आलं आणि पाण्यामुळं अनेक शेती बाधित झाली, शेतांमध्ये पाणी तुंबून राहिलं, अशी काही ठिकाणं स्पेसिफाय झालेली आहेत. त्या ठिकाणी त्या स्पेसिफाय ठिकाणामध्ये पुन्हा ही अशी परिस्थिती उद्भवणार नाही त्या बाबतीतही काही गोष्टी अधिकाऱ्यांच्या निदर्शनास आणून दिलेल्या आहेत. त्याचप्रमाणे आवर्तन कालावधीमध्ये वीज पुरवठा सुरळीत राहावा म्हणूनही त्याची चर्चा करण्यात आली. कारण पाणी येतं आणि वीजच बंद असते, असे प्रकार अनेक ठिकाणी होत आहेत, ते होणार नाहीत. आणि इतर अनेक छोट्या मोठ्या गोष्टींची, विषयांची चर्चा या ठिकाणी अत्यंत मनमोकळेपणे करण्यात आलेली आहे. आणि म्हणून या ठिकाणी आलेले सर्व अधिकारी, सर्व कालवा कृती समिती, सर्व पदाधिकारी, सर्व शेतकरी यांचे मी देखील या ठिकाणी आभार मानतो. आणि भविष्यामध्ये या कालवा कृती समितीच्या वतीनं, शेतकऱ्यांच्या वतीनं अधिकाऱ्यांशी संवाद करताना नवीन एक पद्धत आम्ही सुरू केलेली आहे की जे जे विषय छोटे मोठे असतील ते शासनासमोर, ते मुख्य अभियंता असेल, सचिव असेल किंवा मंत्री असेल यांच्या लेवल मांडले जावेत अशी एक प्रथम आपण तयारी करणार आहोत. आणि त्यानंतर ते विषय घेऊन पुढच्या मिटिंगला आपण बसायचं आहे. अशा पद्धतीची एक नवीन पद्धत आपण या ठिकाणी आम्ही आता सुरू केलेली आहे.
त्याचप्रमाणे या ठिकाणी नदीजोड प्रकल्प जो आहे, जे पश्चिमेला वाहून जाणारं पाणी अडवायचा केंद्र सरकारचं जे धोरण आहे त्याच्याबाबतीत अनेक वेळा मी पण मागच्या वेळा खासदार असताना आम्ही मागण्या केलेल्या आहेत. त्याला आता मूर्त स्वरूप खऱ्या अर्थानं आलेलं आहे, येत आहे, ही एक आनंदाची बाब आहे. आणि आज खरं म्हणजे भविष्यामध्ये जसं आपलं पाणी, हक्काचं पाणी 8 TMC पाणी जायकवाडीसाठी वाहून नेलं, ते रद्द व्हावं, तर हा काळा कायदा रद्द व्हावा, हे पाणी देऊ नये अशी मागणी सातत्यानं चालू आहे, तिच्याबद्दलही चर्चा झाली. आणि या निमित्तानं ती पण मागणी मी नोंदवतो की खरं आता सरकारने निम्मं पाणी रस्त्याने वाहून जातं आणि निम्मं पाणी तळाला जाऊन बसतं, म्हणजे 8 TMC पाणी नेलेलं पाणी देखील त्याचा काही उपयोग होत नाही. हे देखील याच्या संबंधानं आम्ही नेहमीच चर्चा होती, आजही थोड्याफार प्रमाणात चर्चा केली, अधिकाऱ्यांना सूचित केलं. त्याचप्रमाणे जे काही प्रकल्प होऊ घातलेले आहेत, जसं पाणी, आमची तर मागणी असं राहील की या प्रकल्पामधून भंडारा, जसं भंडारा धरणातून निळवंड्यामध्ये पाणी सोडलं जातं, पण भविष्यात या नदी जोड प्रकल्पामध्ये जे होऊ घातलेले प्रोजेक्ट आहेत यातलं पाणी जे उपलब्ध होईल पर्यायी धरण करून ते भंडाऱ्यामध्ये टाकावं, भंडाऱ्यातलं पाणी निळवंड्याला टाकावं. हा आमचा जो मागणी जी आहे पूर्ण पाण्याची टेलपर्यंत एकही शेतकरी या प्रोजेक्टमधला जो आहे, जुने असतील तर नवे जे समावेश झालेले आहेत ते देखील त्यांना न्याय मिळेल अशा प्रकारची देखील चर्चा या ठिकाणी झालेली आहे आणि तो न्याय मिळावा अशा देखील या ठिकाणी आम्ही मागणी करतो. वाळूच्या नावाखाली वेगळी वाळू हिचा वापर केला जातो आणि ते काम निकृष्ट दर्जाचं होत आहे, ते होणार नाही याची देखील सूचना या ठिकाणी आम्ही संबंधित अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. अशा अनेक गोष्टींची, छोट्या मोठ्या अनेक गोष्टींची चर्चा या ठिकाणी झालेली आहे. या ठिकाणी तालुका कृषी समितीचे अध्यक्ष आमचे जवरे साहेब आहेत, आमचे घोडके सर आहेत, आमचे वरपे सर आहेत, सर्वच अध्यक्ष गुळवे आहेत, सगळेच आहेत. हे सगळे आमची भांडखोर मंडळी शेतकऱ्यांसाठी सर्व या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि आमचे हे प्रश्न, आमची विनंती राहील सर्व यांना वृत्तपत्र आणि मीडियाला की तुम्ही दोघंच इथं आलात, परंतु आम्ही विषय खरं म्हणजे या साही तालुक्यातील शेतकऱ्यांच्या जीवनमरणाचे आहेत. यानंतर अनेक वर्ष दोन पिढ्या, एक पिढी तर खपली, दुसरी पिढी आणि या तिसऱ्या पिढीला पुन्हा पाणी मिळालं पाहिजे अशी मागणी आहे की या दोन पिढ्यांमध्ये जे वरून बघत असतील की हे काय झालंय, काय चाललंय, ते देखील आनंद व्यक्त करेल. अशा प्रकारचं जे वातावरण असलेली स्थिती आहे ती स्थिती रद्द हो अशी एक प्रार्थना.
यावेळी या बैठकीला संगमनेर आणि अकोले तालुक्यातील शेतकरी मोठ्या संख्येनं हजर होते. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त 7 मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक, श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा. Alnai farmer producer company Sangamner, proprietor Sahil Phatangare. संपर्क 7774017416 आणि 9545703966.